Manoj Jarange Patil यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन पुकारलं. सरकारने या मागणीची दखल घेत सर्वेक्षणाची सुरुवातही केली आहे, पण काही सरकारी कर्मचाऱ्यांनी या सर्वेक्षणाच्या कामाला दांडी मारली आहे. राज्यात मराठा समाजाचं सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण सिद्ध करण्यासाठी सर्वेक्षणाची जबाबदारी शिक्षकांकडे देण्यात आली आहे, पण काही शिक्षकांनी हे काम गांभीर्याने घेतलेलं नाहीये. संभाजीनगरमध्ये वॉर्डनिहाय सर्वेक्षणासाठी शहरातील सतराशेहून अधिक शिक्षक नेमलेत, पण पहिल्याच दिवशी चौदा तर चोवीस जानेवारीला आठ ते दहा शिक्षक गैरहजर होते. मराठा सर्वेक्षणाच्या कामात हलगर्जीपणा दाखवल्यास आणि गैरहजर राहिल्यास त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली जाईल, अशी तंबी प्रशासनाने दिली आहे. तसेच अशा शिक्षकांवर निलंबनाची कारवाई सुद्धा करण्यात येईल, असा कडक इशाराही छत्रपती संभाजीनगर महापालिकेने दिला. Bureau report, Saam T V news, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.